Nandurbar येथील सिद्धिविनायक चौकातील मोहित मदन राजपूत या युवकाचा 2 महिन्यापूर्वी खून झाला होता. या प्रकरणी संशयितांवर कारवाई करून अटक करण्याची मागणी करण्यात येत आहे. मयत युवकाची पत्नी तसेच वडील आणि कुटुंबियांतर्फे नंदुरबार शहर पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणकर्ते मदन राजपूत यांची प्रकृती खालावल्याने रविवारी उपोषणाच्या सहाव्या दिवशी पोलीस प्रशासनातर्फे जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांच्या वतीने तपासणी करण्यात आली. मदन राजपूत यांच्या शरीरातील साखरेचे प्रमाण कमी झाल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. दरम्यान आमच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी मागणी मयत युवक मोहित राजपूत याच्या वतीने जितेंद्र राजपूत यांनी केली.
काकांची रुटीन चेकअपसाठी सिव्हिल हॉस्पिटलने डॉक्टर आले होते. त्यांच्या शुगर कमी असल्याचं त्यांनी सांगितलं. तिथे म्हटलं की पाणी आणि ग्लुकोज वगैरे देत राहा. आम्ही पोलीस प्रशासन आणि शासनाकडून एकच अपेक्षा करतो की आम्हाला न्याय मिळावा. त्यासाठी काका उपोषण सुरू ठेवलं आहे काकांनी. आम्ही तेच म्हणतोय की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा.